नाशिकमध्ये देवळाली महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यातील किल्ले बनवा स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत महाराष्ट्रातील विविध सव्वीस किल्ले साकारलेत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि त्या काळी किल्ले बनवण्यासाठी लागणारी मेहनत याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी आणि मुलांना मोबाईलकडून मातीकडे नेण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कॅन्टोन्मेंट बोर्ड संयुक्त प्राथमिक शाळेच्या प्रांगणात देवळाली महोत्सवाचं किल्ले बनवा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या किल्ले बनवा स्पर्धेत सुभाष हायस्कूल, आदर्श शिशु विहार, पोद्दार इंटरनॅशनल, दर्शन अकॅडमी, देवळाली हायस्कूल, नूतन विद्या मंदिर, वासुदेव अथनी इंग्रजी माध्यम, कॅन्टोन्मेंट बोर्ड संयुक्त प्राथमिक, कॅन्टोन्मेंट हायस्कूलच्या दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी कलात्मकतेने गटागटाने प्रतापगड, सिंधुदुर्ग, जंजिरा, रायगड, विजयदुर्ग, शिवनेरी सारख्या किल्ल्यांना आकार दिलाय. यावेळी प्रमुख अतिथी अनंतराव अथनी, सचिन ठाकरे, तानाजी करंजकर, बाबूशेठ कृष्णानी, संजय भालेराव, प्रमोद मोजाड, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अजिंक्य गीते, प्रशांत कोकणे, कॅन्टोन्मेंट बोर्डचे अधिकारी विवेक बंड, माजी मुख्याध्यापक राजेंद्र यशवंते, मुख्याध्यापक विष्णू वाघ, मुख्याध्यापिका माधुरी कुलकर्णी आदींसह सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षण सुप्रसिद्ध मूर्तिकार योगेश पाटोळे, कृष्णा लोखंडे यांनी केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी जीवन गायकवाड, प्रशांत धिवंदे, हेमंत गायकवाड, नवनाथ झोंबाड, कैलास बकुरे, राहुल गायकवाड, दीपक आहिरे आदींसह देवळाली महोत्सव समितीचे सदस्य प्रयत्नशील होते. Bureau report, Saprem Marathi.